नमस्कार, मी ऋतुजा ढेरे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठांमधील सामाजिक शास्त्र संकुलाच्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत करते. सोलापूर विद्यापीठामार्फत सामाजिक शास्त्र संकुलातील मास कम्युनिकेशन विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर रवींद्र चिंचोलकर यांच्या सेवानिवृत्ती कार्यक्रम गुरुवारी दिनांक 30 नोव्हेंबर रोजी पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान विद्यापीठाचे विज्ञान आणि तंत्रज्ञान विद्याशाखेचे प्रभारी अधिष्ठाता डॉक्टर लक्ष्मीकांत दामा यांनी भूषवले. विद्यापीठ प्रशासनाच्या वतीने स्मृतिचिन्ह, सेवा गौरव प्रमाणपत्र, शाल व बुके देऊन सरांचा सहपत्नीक सत्कार केला. डॉक्टर चिंचोलकर यांनी जुन्या आठवणींना उजाळा देत संशोधक स्वर्गवासी भावाचाही उल्लेख केला. मास कम्युनिकेशन विभागातील प्राध्यापक इथून पुढच्या जबाबदाऱ्या पूर्वीप्रमाणे पार पाडतील असा विश्वास डॉक्टर रवींद्र चिंचोलकर यांनी दाखवला.
की आमच्या कुटुंबावरच सोलापूर जिल्ह्याचं आणि याचं खूप ऋण आहे, कारण की माझे बंधू जे मोठे शास्त्रज्ञ होते आंतरराष्ट्रीय कीर्तीचे, अनेकदा त्यांचं कुलगुरुपदासाठी नावही आलं, पण BCUDचे संचालक होते ते जळगावच्या विद्यापीठामध्ये. त्यांनी लाईफ सायन्सेसचं संकुल तिथं प्रारंभापासून मोठं उभं केलं, 15 कोटी रुपयांचं त्यांनी अनुदान मिळवलं. पण असा असून सुद्धा म्हणजे त्यांची PhD मुळात रशियात झाली होती, त्याच्यामुळे आंतरराष्ट्रीय सगळे संपर्क पहिल्यापासून होते. तर त्यांना पहिली नोकरीची संधी जर कोणी दिली असेल तर ती सोलापूरच्या जिल्ह्यातल्या शिवाजी महाविद्यालयाने दिली होती, बार्शीच्या. म्हणजे माझ्या बंधूची शिक्षक म्हणून सुरुवात जी झाली ती सोलापूर जिल्ह्यामध्येच झाली बार्शीला, आणि माझी शिक्षक म्हणून मला जी संधी मिळाली ती मला पण या सोलापूर विद्यापीठामध्ये मिळालेली आहे. तर हे म्हणजे मी सोलापूर जिल्ह्यात आमच्या कुटुंबावर जे ऋण आहे की आम्हाला शिक्षक होण्याची संधी या सोलापूर जिल्ह्यानं, या सोलापूर विद्यापीठानं आम्हाला दिलेली आहे.
डॉक्टर चिंचोलकरांच्या कुटुंबियांनी तसेच सोलापूर विद्यापीठामधील प्राध्यापक doctor Gautam Kamble, doctor Anjana Lavan, doctor Vinayak Dhulap, doctor Abhijit Jagtap, doctor Ambadas Bhaske, Shrinivas Patil आदींनी मनोगत व्यक्त केले.
या मागील म्हणजे डायरेक्टरशिपच्या काळामध्ये, मग अशोक कुमार सरांच्या काळामध्ये असो किंवा माझ्या काळामध्ये असो, अशी कुठली गोष्ट डायरेक्टर म्हणून आम्ही ठेवलेली नाही की हे आपण देऊ शकतो चिंचोलकर सरांना, पण ते आपण द्यायचं नाही किंवा हे डिले करायचं किंवा हे आपल्याला देता आलं असतं. अशी एक जरी गोष्टी जर कोण मला विचारलं की हे तुम्ही देऊ शकला असतं पण तुम्ही दिलं नाही, असं कुठले आहे का, तर अजिबात नाही. त्यामुळे स्कूल लेवलला सुद्धा या डायरेक्टर म्हणून आमच्या दोघांना त्याचं सॅटिस्फॅक्शन आहे आणि तसंच सॅटिस्फॅक्शन कदाचित चिंचोलकर सरांना हे आहे असं मी मानतो. या पुढील काळामध्ये नक्कीच संकुलामध्ये <clears throat> Chincholkar सरांची <clears throat> जी कमी आहे त्यामुळे जाणवेल, कारण उद्यापासून ते ऑफिशियली आपल्या मास कम्युनिकेशनची जी काय जबाबदारी आहे ते पाहण्यासाठी असणार नाहीत, परंतु मला याची खात्री आहे की ज्यावेळेस मी त्यांना बोलवेन त्यावेळेस ते येतील आणि ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या आम्ही यापुढील काळामध्ये सुद्धा करू. मी चिंचोलकर सरांना त्यांच्या सेवानिवृत्तीनंतरचे आयुष्य जे आहे ते अतिशय आरोग्य संपन्न जावं अशी मी या निमित्तानं प्रार्थना करतो.
सरांना आणि मला योगायोगाने याच वर्षी सरांना आदर्श शिक्षक आणि मला आदर्श कर्मचारी म्हणून पुरस्कार मिळाला. आणि सरांचं माझं आणखीन एक ऋणानुबंध असं की सरांच्या निमित्ताने मला एका लघुपटामध्ये काम करायला मिळालं. म्हणजे कधी आयुष्यात मी विचार केला होता की आपण काहीतरी ऍक्टिंग वगैरे करू, पण सरांचे विद्यार्थी इतके हौशी आहेत की सर नाही तुम्ही ती भूमिका कराच म्हणून मागे लागून त्यांनी काय वेगवेगळ्या अँगलमध्ये शूटिंग करून, पण तो जो एक अनुभव राहिला होता तो अनुभव मला सरांच्यामुळे मिळाला. वैयक्तिक डिपार्टमेंटचे माझे जे काही कार्यक्रम असतील, आमच्या संकुलाचे जे काही कार्यक्रम असतील, विशेषतः समर इंटर्नशिप प्रोग्राम, या सगळ्यासाठी सरांनी त्यांचे विद्यार्थी असतील, त्यांचा स्टुडिओ असेल, त्यांची कुठल्याही प्रकारची मदत कुठल्याही प्रकारची अपेक्षा न करता लगेच एका क्षणात त्यांनी उपलब्ध करून दिली. सर, तुम्ही ही जी काही मला मदत त्यावेळेस केलेली आहे, वेळोवेळी केलेली आहे आणि हेच कल्चर कदाचित तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांमध्ये रुजवलं आहे. आज तुमचे जे सहकारी आहेत, शिक्षक आहेत, भास्के सर असतील, तेजस्विनी असतील, हे देखील तुमचेच व्हॅल्यू पुढे घेऊन जातील हा विश्वास मला वाटतो. आपल्याला आपल्या भावी आयुष्यासाठी, निरोगी आयुष्यासाठी मी खूप साऱ्या शुभेच्छा.
सरांचे आणि माझं म्हणजे जास्त, जसं जगताप सर म्हणाले तसं जास्त असं खूप काम करण्याची एकत्र संधी नाही मिळाली. पण जेव्हा केव्हा मी सरांना बघत होते तेव्हा मला जे मी निरीक्षण केलं ते असं होतं की सर अतिशय शांत स्वभावाचे, अतिशय संयमी आणि तसेच ते कामसू, म्हणजे आपलं काम अत्यंत निष्ठेनं करणारे असे मला वाटले ते. आमचे कॅशचे प्रपोजलचं जेव्हा डॉक्युमेंट्स पोचवायचे होते तेव्हा धुळप सर आणि मी तिघांचं ते एकत्रित होतं. सरांशी म्हणजे सरांनी इतकंच ते व्यवस्थितपणे केलं की मला कुठं त्याचा, मला धुळप सर आणि दोघांच्या ह्याच्यामुळं मला कुठं काही जाणवलंच नाही. ते सहजरित्या सगळं होऊन गेलं. म्हणजे सहकार्याची भावना पण त्यांच्यामध्ये खूप छान आहे. त्यांच्याविषयीचं इतकं काही चांगलं गौरवोद्गार पहिल्यांदाच त्यांची जी विद्यार्थिनी आहे ते डॉक्टर तेजस्विनी मॅडम त्यांनी काढलेले आहेत आणि त्याच्यातून लक्षात येतं. तसंच डॉक्टर कांबळे सरांनी सांगितलं, जगताप सरांनी पण सांगितलं.
पार्श्वभूमी असं आहे की सरांनी त्यांच्या विद्यार्थी दशेमध्ये अनेक चळवळीमध्ये सक्रियरित्या भारत म्हणजे कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला. मग अंधश्रद्धा निर्मूलन समिती असेल किंवा मराठी विज्ञान परिषद असेल किंवा वाचक चळवळ असेल किंवा इतर विद्यार्थी चळवळी असतील. पत्रकारिता म्हणून त्यांचा जो पिंड आहे तो घडण्याच्या मागचं कारण काय असेल तर त्यांच्या वडिलांनी त्यांना दिलेला मुक्तहस्त आणि त्यामुळे त्यांचा विवेकशील स्वभाव हा सातत्याने कायम राहिल्यामुळे झालं काय की त्यांचा विद्यार्थी दशेतील जे संस्कार आहेत ते त्यांच्या प्रोफेशनमध्ये पडले आणि आता देखील आज तागायत ते कधीही विचार मांडत असताना पुढच्या माणसाचा स्वभाव, पुढच्या माणसाचं लिंकेज कोणत्या राजकीय पक्षाशी, कोणत्या संघटनेशी आहे, त्याचे कोणत्याही तमा न बाळगता त्यांच्या मनात जे आहे ते मुक्तपणे व्यक्त होणं हा स्वभाव म्हणजे रवींद्र चिंचोलकर. हा एक महत्त्वाचा मुद्दा मला त्यांचा आवडतो, कारण त्याच्यातील जे काही वस्तुनिष्ठ विचार आहेत ते मनापर्यंत पोहोचल्यानंतर क्षणभर त्या माणूस आपल्याला वाटतो की काय रूढ माणूस आहे, कोणत्या विचाराचा माणूस आहे, नेमकं त्या विचारच कळत नाहीत, असं होण्याची शक्यता जास्त असते. परंतु ते व्यक्त होत होते. त्यामुळे झालं काय की सोशल सायन्समध्ये व्हायब्रेशन्स जे आहेत ते पॉझिटिव्ह आहेत.
सरांनी जे काही विद्यार्थी निर्माण केलेले आहेत त्याच्यामध्ये बरेचसे जे काय ते आमचे पर्यावरणशास्त्राचे किंवा मी म्हणेल भूशास्त्र संकुलाचे जावई सुद्धा आहेत की जे सरांनी बरेचसे विद्यार्थ्यांचं कल्याण केलेलं आहे. म्हणजे फक्त की शैक्षणिक पेशा सांभाळलेला नाही तर त्याचबरोबर कौटुंबिक सुद्धा रिलेशन. मला वाटतं की कोणत्याही सुखाचा कार्यक्रम असू दे किंवा दुःखाचा, सर तिथं हजर असणारच आहे, तिथं दिलासा देणारच आहे, पॉझिटिव्हनेस ते तिथं देणारच आहेत. एवढे प्रेमळ, समजूतदारपणे समजून घेणारा, सर्वांना सामावून घेणारे, सगळ्यांच्यात मिक्सअप होणारे असे आणि संयमी, सगळ्यात जास्त मेन म्हणजे त्यांचा संयमीपणा, हा सर्व गोष्टींमुळे मी खरंच त्यांना पहिल्यापासून मानतो. आम्ही एकत्रपणे बऱ्याच गोष्टीमध्ये काम केलं, कॉन्फरन्सच्या निमित्ताने असेल, वर्कशॉपच्या निमित्ताने असेल किंवा काही आम्ही सप्ताह आयोजित केलेल्याच्या गोष्टीच्या निमित्ताने असेल, बऱ्याच काही गोष्टी मला त्यांच्याकडून शिकता आल्या.
फिर फोर्थ पिलर बोल के हम जर्नलिज्म को सिखाते हैं और उनको बोलते हैं आप ऐसे व्यवस्था का विरुद्ध में कुछ भी मत लिखो बोले तो what we are teaching? This was his question. So मुझे <laughs> बिल्कुल आंसर नहीं था इसके लिए. वो ठीक है, हाँ आप जो बोल रहे हैं बिल्कुल सही है, फिर हम छोड़ेंगे, जो होता वो होने दीजिए. तो क्योंकि ये क्वेश्चन को मेरे पास आंसर नहीं था. It was a very right stand था, क्योंकि it was as a principled teacher that is what he is teaching, क्योंकि this is the laboratory for the students to learn journalism. किसी को घर का सामने कुछ ये हुआ बोले तो उनको रिपोर्ट करने का सिखाया नहीं बोले तो एकदम जो बोले वही सुनेगा, उनको जो सत्य लिखता है उसको लिखने का कब तैयारी करेगा वो स्टूडेंट, उनका मन कब डेवलप होगा. सो ये देखते हुए मैं बहुत ही अप्रिशिएट किया वो उस दिन चिंचोलकर सर की वो स्टैंड और उनका जो प्रिंसिपल है एज ए टीचर, क्योंकि बहुत बार हमने सिखाते हैं अलग और प्रैक्टिस करते हैं दूसरा, लेकिन चिंचोलकर सर ऐसी नहीं है, वो जो सिखाते हैं वही उनका रियल लाइफ प्रैक्टिस में लाए हुए हैं. सो ऐसा एक रोल मॉडल सर का जो एक फैकल्टी मेंबर हमारा स्कूल में था बोलते हुए हमारा स्कूल का स्ट्रेंथ अभी तक टिके हुए है. सो ऐसी होते हुए मैंने चिंचोलकर सर का let me have a very enjoyable, very peaceful post retirement life ऐसी विश करते हुए.
सरांकडे ती सांगितली जायची आणि सर मग खाली थोडंसं प्रेशर करायचे नाही आहेत, मग ते कांबळे मॅडम असतील किंवा आमचे बसके सर असतील. मग मला वाटायचं ठीक आहे बाबा, गव्हर्नमेंट आहे मग असेल ठीक आहे. मी दोन तीनदा असंच बघत गेलो, पण नंतर मला त्याच्या मागची फिलॉसॉफी कळाली की नाण्याची दुसरी बाजू काय आली की हे इंटलेक्च्युअल वर्क आहे, इथं तुम्ही खूप प्रेशर दिला तर त्या माणसाकडनं तसा आउटकम निघत नाही जे अपेक्षित आहे. मग कधी कधी आम्ही तेजस्विनी मॅडमला जेव्हा अँकरिंग देतो, रात्री 10 वाजता फोन केला तरी सकाळी त्यांची 2-3 पानाची स्क्रिप्ट रेडी असते जी वाचण्यासाठी असते. तर सरांचं नाण्या पलीकडची बाजू नंतर कळाली की बाबा ही फिलॉसॉफी आहे की या फील्डमध्ये खूप प्रेशर दिलं की इंटलेक्च्युअलनेस थोडासा राहत नाही. तर असं सगळं येत गेलं. स्टुडिओ ही सरांनी जो बांधलेला आहे तो पुणे मुंबईच्या लेवलचा आहे आणि तसं स्टुडिओ सोलापुरात नाही आहे. सरांना मी त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो.
सरांचा स्वभाव अतिशय शांत, संयमी आणि सामान्य माणसासारखा आहे, जो खास आहे. कारण सामान्य माणूस होणं खूप अवघड आहे. आपले विचार, आवडीनिवडी आणि पद, त्याचबरोबर अनुभव यामुळे आपल्याला सामान्य होता येत नाही. एक गोष्ट मी शिकलो की कितीही आपण प्रगती केली तर समाजात वागताना सामान्य माणूस म्हणून जगलं पाहिजे, त्यातच जीवनाचा खरा आनंद आहे. कारण सामान्य लोकच इतरांच्या विचारांचा, अनुभवांचा आणि मतांचा विचार करतात असं मला वाटतं. सामाजिक शास्त्रीय संकुलातील वातावरण मी विद्यार्थी असल्यापासून आज पण तसंच आहे. मला अभिमान आहे. मी 2009 ते 2011 या कालावधीमध्ये मी विद्यापीठाचा विद्यार्थी होतो. 2013 पासून मी कंत्राटी प्राध्यापक म्हणून काम करत आहे. आजही सामाजिक शास्त्र संकुलातील वातावरण डॉक्टर अशोक कुमार सरांच्या वेळी जसा होता आजही तसाच आहे.
मला वाटतं कोळेकर सर नाही काल एक मुद्दा महत्वाचा मांडला तिने, जो म्हणजे खरी ही पत्रकार मंडळी बघा कशाचं माहिती काढतील त्याचा नियम नाही. ते म्हणले चिंचोलकर सरांना मॅडम बरोबर लग्नच करायचं नव्हतं. बातमी आहे म्हणजे ही कौशल्य आहे ना, बातमी काढायला. पण कसं आहे, चिंचोलकर सर आहे डाव्या विचाराचे, म्हणजे नास्तिक बिस्तिक अंधश्रद्धा निर्मूलन, पण तरी सुद्धा ते निळफुलेच डायलॉग आहे बघा, 7-7च्या आत घरात. दिवस एका ऑफिसला भेटायला गेल्यावर समोरच्या माणसाला विचारतात नाव काय म्हणलं तुमचं, ती म्हणते मांजरमकर, म्हणजे कोकणातले काय? मग ते म्हणते होय, तरी पण ऐकायचं. तसं डावी विचारसरणी असो, नास्तिक असो, काही असो, तरी पण ऐकायचं. ते असं की लग्नाच्या बाबतीत असं म्हणलेलं आहे, म्हणजे आपण सगळे मानतो, आता डावी लोक मानित नसतील ती जाऊ दे, लग्नाच्या गाठी परमेश्वराने स्वर्गात बांधलेल्या असतात.
आम्ही तर शेवटी बहिणी आहोत. तर जास्त काही बोलत नाही. उर्वरित आयुष्यासाठी भावाला शुभेच्छा देते. माझी बहिणी अत्यंत मनमिळावू आहे, सर्वांना धरून राहते आणि अख्ख्या कुटुंबाला तिने इतकं प्रेम दिलेलं आहे की माझा भाऊ जरी शांत असला तरी प्रत्येक वेळी त्याला कुठे काय करायचं हे नेमकं माहिती आहे जीवनामध्ये. आणि काही लोकांकडून आपल्याला एखादं काम करायचं असतं तर ते कसं करून घ्यायचं हे त्याला नक्की माहीत आहे. त्यामुळे त्याचं सगळं आयुष्य सुखी गेलं आणि तर वाटा शोधत गेला आणि ते त्याला मिळत गेलं. आणि सर्व विद्यार्थ्यांना एवढं एवढं चांगलं घडवू शकलं, एवढं प्रेम दिलं तुम्हाला. कुठल्याही शहरामध्ये जा, त्याचे विद्यार्थी चांगल्या पदावर काम करत आहेत. आता विद्यापीठामध्ये तुम्हाला त्याची कमतरता नक्कीच जाणवेल, पण आयुष्यामध्ये त्याला नवीन काहीतरी करण्याची खूप क्षेत्रामध्ये किंवा त्याला स्वतःसाठी वहिनीसाठी वेळ देता येईल. तर आपण उर्वरित आयुष्यासाठी त्यांना शुभेच्छा देऊ.
He is very positive, जसं सगळ्यांनी सांगितलं. आमच्या परिवारासाठी सुद्धा एक अतिशय आदर्श असं व्यक्तिमत्व भाऊजी आहेत. आणि I am absolutely 100% sure, म्हणजे त्यांच्या सामाजिक स्तरावरती, राजकीय स्तरावरती, प्रत्येक ठिकाणी अँड ते दिसतात शांत, म्हणजे आपण असं म्हणतो पण even if a duck looks like sailing very calmly over the water, but underneath ते जो तुझ्या पद्धतीने पॅडलिंग करत असतो तर ती कोणालाच दिसत नाही, the way तो प्रयत्न करत असतो. तर भाऊजींचं अगदी तसंच आहे. आणि ह्या स्वभावामुळे मला वाटत नाही की रिटायरमेंटचा कुठला दिवस त्यांचा असू शकतो. ऑफकोर्स आज ऑफिशियल ड्युटीमधनं he must be departing, पण येणाऱ्या काळामध्ये तर अगदी छान he will be doing more असं मला वाटतं.
कार्यक्रमात विद्यापीठातील प्राध्यापकवृंद, अधिकारी, कर्मचारी, चिंचोलकर कुटुंबीय आणि विद्यार्थी, पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यापीठाच्या कुलसचिव डॉक्टर योगिनी घारे यांनी केले.
कार्याच्या बाबत जर विचार करायचा झाला तर अतिशय प्रदीर्घ असा कालखंड आहे. छत्रपती संभाजीनगर येथे 10 वर्ष पत्रकारितेमध्ये मुख्य उपसंपादक तसेच आवृत्ती प्रमुख म्हणून त्यांनी कार्य केले. त्यानंतर जळगाव येथल्या कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ येथे प्रथम जनसंपर्क अधिकारी म्हणून त्यांनी 12 वर्ष कार्य केले. त्यानंतर मागच्या 15 वर्षांपासून आपल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठामध्ये पत्रकारिता विभागाचे प्रमुख म्हणून कार्य करत आहेत. या व्यतिरिक्त आपल्याच विद्यापीठामध्ये 3 संशोधन प्रकल्प त्यांनी पूर्ण केले, त्यासाठी त्यांना 15 लाख रुपये अनुदानही प्राप्त झालेलं आहे. जनसंपर्काचे अंतरंग, त्याच्यानंतर media and society, media social media for participatory development हे 3 पुस्तकं त्यांनी प्रकाशित केलेली आहे.
सूत्रसंचालन डॉक्टर तेजस्विनी कांबळे यांनी केले. तसेच कार्यक्रमाचे आभार विद्यापीठाचे सहाय्यक कुलसचिव आनंद पवार यांनी मानले. धन्यवाद.